हाय, हॅलो, नमस्कार. मी रेखा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर Kanchan Rekha vlog या चॅनलवर तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे होते. म्हणजे मी दुपारचे बनवायचं ठरवलं होतं, परंतु झालं असं की यांना आज शनिवारचा उपवास होता आणि नंतर मग रात्रीचा स्वयंपाकही होता, तर आम्ही नाश्ता करून घेतला मी आणि बाईने. तर यांना म्हटलं आता उसळ बनवून देते आणि मग सवत शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतले, कारण दुपारच्या वेळेस बी मग वेळ कधी मिळतो कधी नाही मिळत. तसंच माझं 2-3 दिवसापासून राहून चाललं होतं. तर म्हटलं आज सकाळचा फ्रेश वेळ आहे, थंडी खूप पडलेली आहे तसंही पण, आणि तसंही किचनमध्ये गरम राहते, म्हटलं चला तर बनवूनच घेऊयात. तर तशी यांनी बाहेर खाली शेकोटी केली होती, परंतु मी म्हटलं मी जर का खाली गेली तर मग भरपूर वेळ होते कामासाठी, म्हणून मग मी म्हटलं हे माझं काम मी करून घेते. तर मस्त अशी कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून घेतले, जास्त डाग गू द्यायची नाही त्यांना, थोडं हलकं म्हणजे गॅस कमी करून सारखं फिरवत राहायचं, म्हणजे असे छान भाजल्या जातात ते आणि जास्त काळपट होत नाही, त्याला डागं लागत नाहीत जास्त. तर मग छान असे शेंगदाणे आधी भाजून घेतले, नंतर मग थोडा गूळ बारीक करून घेतला. आता थंडीच्या दिवसात छानही असतात हे लाडू वगैरे खायला. आणि जे लाडूसाठी आता मी चाकूने गूळ सर्व बारीक करून घेतला आणि नंतर मग शेंगदाण्याची साल काढून घेतली. तर त्याला थोडं थंड होऊ दिलं की त्याची साल म्हणजे पटकन निघते, त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि त्याला कमी गॅसवर जास्त म्हणजे खरपूस मी छान असे भाजले तर त्याच्यामुळं त्याची साल अशी थोडं का हातावर हे चोळलं ना तर त्याला एरीच निघून जाते, त्याला जास्त वेळ लागत नाही. तर शेंगदाणे थोडे थंड होईपर्यंत मी आता थोडं म्हटलं गूळ बारीक करून घेते आणि नंतर मग शेंगदाण्याची साल काढून त्याला छान असं मिक्सरला फिरवून घेते. तसं मी 2-3 दिवसापासून म्हणत होते की बनवायचे, परंतु दुपारचा वेळच भेटत नव्हता. आज चला सकाळचा छान असा वेळ भेटला, म्हणलं चला व्हिडिओ होऊन जाते माझा आणि छान असे लाडू पण बनवून जातात. आणि लाडू बनवून झाल्याच्यानंतर मग मी ज्या शेतात असतात ना, कोणी शरण्या म्हणतात त्याला, कोणी शरण्या म्हणतात, तर ते गावाकडून आईने पाठवल्या होत्या. तर मग 2-3 वेळेस मी भाजी केली, पण आता मला ती भाजी नको वाटायला ती आणि मग त्या खराब होऊन जातील म्हटलं, तर मग त्याच अशा कट करून आता छान असं ऊन पडत आहे अंगणामध्ये, तर म्हटलं मग उन्हाला ते ठेवून द्यावं, कारण त्या सुकल्याच्या नंतर एकदमच छान लागतात जेवणासोबत. तुम्ही कधी खाल्ल्यात का? खाल्ल्यात जर का असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा. जर का नसन कधी खाल्ल्या, ज्यांच्याकडे शेत आहे, ज्यांना मिळतं, त्यांनी नक्कीच असं वाळवून ठेवून त्यांना उन्हाळ्यामध्ये एकदमच अशा जेवणासोबत छान लागतात. तर यांनी सकाळी अशी छान शेकोटी केली होती खाली आणि मस्त बाहेर असे उन्हाला बसले होते. मलाही म्हणले होते की तू ये म्हणून खाली, पण मी जर का गेले असते तर माझं हे काम राहून जात होतं. तर मग आणखीन भरपूर वेळ होत होता. तसं आता बाईला बरं वाटायला, तिला दुसरं औषध आणलं होतं, त्याच्यामुळं तिचा खोकला थोडा थांबला. म्हणजे रात्रीभर ती रात्री नाही खोकलली आणि सकाळी पण तिला तेवढं काही वाटलं नाही. आणि मी रात्रभर तिला झेंडूबाम वगैरे तिला लावून दिला, तर तिचं नाकही थोडं कोरडं झालं, म्हणजे तेवढं काही सर्दी वगैरे नाही आहे, तर त्याच्यामुळं काही वाटलं नाही. मग ती पण खाली छान अशी तिच्या पप्पासोबत खाली बसली होती उन्हाला खेळत आणि तिच्या पप्पांनी छान अशी शेकोटी वगैरे केली होती. तर मी ते शेंगदाण्याची सर्व साल वगैरे काढून घेते आणि नंतर मग मिक्सरला फिरवते. आता छान हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलं. आता फिरवल्याच्या नंतर थोडं थोडं नंतर आणखी टाकून त्याच्यामध्ये गूळ टाकला, म्हणजे आता सर्व एक जीव होऊन जाते आणि त्याला छान असं मिक्स करून मिक्सरला फिरवून घेतलं सर्व.
तुम्ही बघू शकता एकदमच छान असं मिक्स झालं सर्व. जेवढा मी गूळ बारीक केला होता तेवढा त्याला बरोबर झाला, कमी नाही पडला आणि जास्तही नाही झाला, एकदम छान झाले होते लाडू. आणि मी थोडं बारीक ठेवलं, बाईचे पप्पा म्हणले की थोडं जाडसर ठेवायला पाहिजे होतं, परंतु मला छान वाटतं बारीकच थोडं, कारण लाडू पण छान येतात चोपडे. आणि मी जास्तही बी बारीक नव्हतं केलं, थोडं जाडसरच होतं, पण बाईचे पप्पा म्हणले की थोडंसं जाडसर ठेवायचं होतं तुनं. तर छान असे लाडू बनवून तयार आहेत आणि लगेच लाडू बनवून तयार झाले की मी ती शेलण्या घेतल्या कापायला. आता आमच्याकडं म्हणजे माझ्या माहेराकडं त्याला शेरण्या म्हणायचे आणि जेव्हा आता माझं लग्न झालं आणि इकडं सर्व शेलण्या शेलण्या म्हणतात आणि मी शेरण्या म्हणलं की मला हसायचे. तर आता मलाही सवय झाली की शेलण्या म्हणायच्या. तर मी पटापट आता ते काढून घेतल्या. आता बाई खाली खेळत होती, तोवर हे सर्व कट करून घ्यावं म्हटलं तर आधी धुवून घेतल्या आणि छान उन्हाला बसले होते कापायसाठी शेरण्या. तर ऊन इकडून मी कॅमेरा सेट केला, परंतु घरात सर्व अंधारच दिसत होता, कारण नेमकं उन्हाची अशी तिरप पडली होती.
तर मग मी बाईच्या पप्पाला म्हणले की तुम्ही जाऊन बघा म्हणून की मी दिसत आहे की नाही.
दरवाजामधून.
आणि मग त्यांनी गेले तर म्हणले की पूर्ण अंधार दिसत आहे. तर मग त्यांनी आतमध्ये कॅमेरा सेट केला, परंतु मी उन्हाच्या तिरपाला बसले होते, त्याच्यामुळं सर्व अंधारच दिसत होतं, तेवढं काही क्लिअर दिसत नव्हतं. परंतु उन्हाला बसलं तर छान वाटत होतं. तर मी अशा छान कट करून घेतल्या. हे पण थोडं मी बारीकच कट केल्या, कारण मग म्हटलं 2 दिवस सुकवल्या की त्या सुकून जातील.
जास्त जाडसर ठेवल्या की त्याला वेळ लागन सुकायला आणि ऊन मग कधी दुपारपर्यंत राहते, तेवढं असं काही ऊन तेवढं पडत नाही, असं भिंतीवर ठेवावं लागते. तर म्हणून थोडं बारीकच कट केल्या आणि एकदमच अशा सुकल्याच्या नंतर जेवणासोबत एकदमच अशा छान लागतात ना, ते खूप जास्त छान लागतात. तर उन्हाळ्यात म्हणजे अशा गावाकडे सर्वच बनवून ठेवतात आणि एकदमच छान लागतात. आम्ही एक दोन वेळा आता गावाकडून आणल्या होत्या आणि आता हे आईनं दिलेल्या होत्या, म्हणलं मग एक दोन वेळा भाजी बनवली होती आणि मग आता भाजी खायचा कंटाळा आला तर आहेत म्हटलं तर कट करून ठेवावं. पण आता तर याला गावाकडे उसऱ्या म्हणतात आणि आम्हीही उसऱ्याच म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा काही छान बनवून तयार आहेत उसऱ्या. म्हणजे आता मी दुपारची क्लिप घेतली आणि अशा छान त्याचा कलर थोडा चेंज झाला होता, सुकल्यासारख्या झाल्या होत्या. तुम्ही कधी नसन खाल्ल्या अशा उसऱ्या बनवून तर नक्कीच बनवून खा, म्हणजे एकदमच अशा छान लागतात, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा.
माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. तर चला भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओबरोबर. बाय.